नमस्कार, तुम्ही पाहतात वार्ता विशेष. कालच निवडणुका पार पडल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या. बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वात मोठी जी लढत आत्ता आपल्याला पाहायला मिळते, सुळे वर्सेस पवार. नक्की बाजी कोण मारणार? आपल्याकडं काही सूत्रांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार काही आपल्याकडं नंबर्स आलेले आहेत, पाहूयात त्या नंबर्सनुसार नक्की विजय कुणाचा. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात बारामती विधानसभा मतदारसंघात झालेलं मतदान. तिथं एकूण मतदान झालेलं आहे 2,68,550, म्हणजेच 65% मतदान तिथं झालेलं आहे. त्यानंतर sunetra pawar 1,07,347, म्हणजे 45% सुनेत्रा पवारांना मतदान झालेलं आहे. त्यानंतर सुप्रिया सुळे यांना 1,31,202, म्हणजेच 55% एवढं मतदान तिथे झालेलं आहे. आता यानंतर आपण पाहूयात दौंड विधानसभा मतदारसंघात झालेलं मतदान. तेथे झालेलं मतदान आहे 1,45,440, म्हणजेच 48% तिथे मतदान झालेलं आहे. त्यात सुनेत्रा पवारांना 87,264, म्हणजे 60% मतदान हे सुनेत्रा पवारांना झालेलं आहे. त्यानंतर सुप्रिया सुळेंना 53,176, म्हणजेच 40% मतदान हे सुप्रिया सुळे यांना तिथे झाले. यानंतर आता आपण पाहूयात पुरंदर मतदारसंघात झालेलं मतदान. तेथे झालेलं मतदान आहे 1,75,000, म्हणजेच 41%. सुनेत्रा पवारांना तेथे 96,250, म्हणजेच 55% इतकं मतदान सुनेत्रा पवारांना झालेलं आहे. त्यानंतर सुप्रिया सुळे यांना 78,750, म्हणजेच 45% इतकं मतदान हे सुप्रिया सुळे यांना तेथे झालेलं आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात इंदापूर विधानसभा मतदारसंघात झालेलं मतदान. तेथे झालेलं मतदान आहे 1,61,500 इतकं, म्हणजेच 50% तिथे इंदापूर मतदारसंघात मतदान झालेलं आहे. सुनेत्रा पवारांना झालेलं आहे 88,825, म्हणजेच 55% इतकं, आणि सुप्रिया सुळे यांना 72,675, म्हणजेच 45%. यानंतर आता आपण पाहूयात भोर, वेल्हा आणि मुळशी विधानसभा मतदारसंघ. तेथे झालेलं मतदान आहे 1,94,880, म्हणजेच 48% एवढं मतदान हे भोर, वेल्हा, मुळशी येथे झालेलं आहे. त्यानंतर sunetra pawar यांना 87,696, म्हणजेच 45% इतकं मतदान हे सुनेत्रा पवारांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि सुप्रिया सुळे यांना 1,07,184, म्हणजेच 55% इतकं मतदान हे त्या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना भेटलेलं आहे.
आता आपण यानंतर पाहूयात खडकवासला विधानसभा मतदारसंघ. तेथे झालेलं मतदान आहे 2,13,600, म्हणजे 40% मतदान हे खडकवासला विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे. त्यात sunetra pawar यांना 1,28,160 म्हणजेच 60% हे मतदान sunetra pawar यांना झालेलं आहे आणि supriya sule यांना 85,440 म्हणजे 40% एवढं मतदान हे त्या ठिकाणी supriya sule यांना झालेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण 6 विधानसभा मतदारसंघाची एकूणच गोळाबेरीज पाहता एकूण झालेलं मतदान आहे 11,28,970. त्यात sunetra पवारांना 5,95,542 इतकं मतदान झालेलं आहे आणि supriya sule यांना 5,33,427 इतकं मतदान झालेलं आहे. संपूर्ण गोळाबेरीज पाहता सुनेत्रा ajit pawar या विजयी उमेदवार असतील, त्यांना 62,115 इतकं जास्तीचं मताधिक्य तिथं मिळालेलं असेल, त्यामुळे त्या विजयी उमेदवार ह्या sunetra pawar इथे असतील. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्ही पाहिलीत. ही काय पूर्ण शासकीय माहिती नाही, हा काय निवडणूक आयोगाचा आकडा नाही आहे, हा अंदाज बांधलेला आकडा आहे. त्यानुसार आपण ही सगळी माहिती तुम्हाला पुरवली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.